Good morning. आज केली होती मी फणसाची भाजी. त्यासाठी मला ऑनलाईनच फणसाचे कच्चे काप मिळाले होते. ते स्वच्छ धुवून त्यातली बी काढून मीठ घालून मी ते उकडवून घेतले होते. आता उकडल्यानंतर ते व्यवस्थित श्रेड करून घ्यायचे, म्हणजे भाजी करताना काही प्रॉब्लेम नाहीये. मग तेलामध्ये लसूण, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून सगळं व्यवस्थित परतून घेतलं. मग हिंग, हळद, लाल तिखट आणि जिरे पावडर घातलं आणि मग बेताने चवीनुसार मीठ घालायचं, कारण की उकडताना आपण फणसामध्ये मीठ घातलं होतं. आता श्रेड केलेला फणस या फोडणीमध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आणि झाली आपली फणसाची भाजी तयार. ही भाजी करायला सोपी असतेच, पण ही टेस्टला पण खूप अमेझिंग लागते. ज्यांनी कोणी फणसाची भाजी अजूनही खाल्ली नसेल त्यांनी प्लीज खाऊन बघा, कारण की ही खरंच भाजी नॉनव्हेज नसून नॉनव्हेज सारखी लागते, त्यामुळे मला खूपच आवडते. मी पण पहिल्यांदा जेव्हा ही भाजी पाहिली होती तेव्हा मला नको वाटलं, पण ती खाल्ल्यानंतर मी ती बनवायची ठरवली. असे चांगले एक्सपेरिमेंट आपण आपल्या लाईफमध्ये करून बघितलेच पाहिजे ना.